नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण आषाढी एकादशी निमित्ताने अगदी परफेक्ट असा मऊसूद दाणेदार अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची, त्यासोबत खाल्ले जाणारे अगदी छान चटपटीत आंबट गोड तिखट चवीची कढी आणि अगदी छान चमचमीत बटाट्याची भाजी देखील आपण बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अगदी परफेक्ट असा मऊसूद दाणेदार साबुदाण्याची खिचडी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी 2 ते 3 पाण्याने 1 कप साबुदाणा हा स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर फक्त साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालून त्याला रात्रभर भिजवून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा मऊसूद असा आपला साबुदाणा हा भिजून तयार आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता काही इन्ग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आपण सर्वप्रथम टाकून घेतले. ते मीठ घातल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी आपण साखर देखील घालणार आहोत. साखर जर आपल्याला आवडत नसेल तर स्किप केली तरी काय हरकत नाही. भाजून घेतलेले साल काढून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये घालणार आहोत. जे आता आपण शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं आहे ते थोडं आपण जास्तीचं रवेदार म्हणजे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट हे घातले. जर अगदी बारीक असं आपण शेंगदाण्याचं कूट घालतो त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण साबुदाणे बनवतो म्हणजे फ्राय करतो त्याला, त्यावेळेस ते कढईला ते शेंगदाणे चिपकतात आणि त्यामुळे आपला साबुदाणा व्यवस्थित शिजत नाही. म्हणून ह्या पद्धतीचं अगदी जाडसर असे शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घाला. शेंगदाण्याचं पावडर हे आपल्या आवडीनुसार कमी जास्ती आपण साबुदाण्यांमध्ये टाकून घेऊ शकतो. त्यानंतर लगेचच आपण आता मसाला तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडंसं जिरे घालून आपण मिक्सरला अगदी बारीक असा त्याचा ठेचा तयार करून घेतला. ह्या पद्धतीने आपण ठेचा हा तयार करून घेतला आहे. जर आपल्या हिरव्या मिरचींच्या जागेवरती लाल तिखटाचा वापर करायचा असेल तर डायरेक्ट आपण ज्या वेळेस फोडणी लावू त्यावेळेसच आपण लाल तिखटाचा वापर करून घेऊ शकतो. तर लगेचच आपण इथे 1 वाटी साबुदाण्यासाठी 2.5 चमचे मी तेलाचा वापर करते. थोडंफार कमी जास्ती आपल्या आवडीनुसार आपण तेल हे घालून घेऊ शकतो. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. बरेच जण देखील तुपाचे साबुदाणे हे बनवत असतात, तर तेलाऐवजी आपण तूपही घातलं तरी काही हरकत नाही. तेल हे आपलं अगदी छान कडक तापल्यानंतरच आपण जो ठेचा तयार करून घेतलेला होता तो आता आपण यामध्ये टाकून अर्धा ते 1 मिनिटभर छान त्याला परतून घेणार आहोत. जेवढा आपण व्यवस्थित छान खरपूस असा आपले ठेचा हा करपून घेऊ तेवढं छान असे आपले साबुदाणे हे तयार होतात. तर आपण मिरची व्यवस्थित मिक्स करून घेतली. अर्धा मिनिट नंतर लगेच उकळून घेतलेले बारीक काप करून घेतलेले बटाटे आपण इथे आता टाकत आहोत. डायरेक्ट कच्चे देखील आपण घातले तरी काही हरकत नाही, पण ठेचा फ्राय करण्याच्या आधी आपल्याला जे आपण कच्चे बटाटे घालणार आहोत ते पहिले फ्राय करून घ्यायचे, त्यानंतरच आपण ठेचा घालून पुन्हा त्याला परतून घ्यायचं. तर अर्धा मिनिटभर मी बटाटे देखील त्या ठेच्यामध्ये परतून घेतले आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये आता साबुदाणे हे टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण आता मंद आचेवरती न फ्राय करता सर्वप्रथम ज्यावेळेस आपण साबुदाणे शिजवायला घेतो त्यावेळेस कधीही 2 ते 3 मिनटं तरी अगदी फुल फ्लेमवरती साबुदाणे हे शिजवून घ्या. त्यामुळे काय होतं, अगदी छान असा आपला साबुदाणा हा तयार होतो. आपण बऱ्याच वेळेस काय करतो, मंद आचेवरती त्याला सर्वप्रथम हे करतो, मग साबुदाणा जे असतं थोडंसं त्याने ॲब्झॉर्ब केलेलं पाणी ते थोडं रिलीज होतं आणि त्यामुळे तो साबुदाणा चिपकतो आणि तो व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून कधीही साबुदाणा करताना 2 ते 3 मिनटं अगदी फुल गॅसवरती आधी त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतरच आपण मंद आचेवरती त्याला छान असा शिजेपर्यंत साबुदाणा अगदी छान मऊसूत शिजेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. ह्या पद्धतीने एकसारखं चमच्याने चाळत मी आता मंद आचेवरती 4 ते 5 मिनटं त्याला शिजवून घेतले. तर अगदी छान असा आपला मऊसूत दाणेदार आणि अगदी छान असा आपला साबुदाणा हा तयार झाला आहे. तर बघू शकाल अजिबात आपण जास्तीचे इन्ग्रेडियंट कुठले न घालता, जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर ती घातली तरी काही हरकत नाही. लगेच आता आपण गॅस हा बंद करून घेऊया. बघू शकाल अगदी छान अशी आपली साबुदाण्याची खिचडी ही तयार झाली. लगेचच आपण आता अगदी छान चटपटीत झणझणीत अशी बटाट्याची भाजी ही करणार आहोत. त्यासाठी मध्यम आकाराचे 5 ते 6 बटाटे मी मंद आचेवरती एक सिटी करून बटाटे हे वाफवून घेतले. ह्या पद्धतीने आपले बटाटे आपण शिजवून घेतले. त्यानंतर हलकेसे गार झाल्यानंतर लगेच आपण ह्या बटाट्यांचं साल हे काढून घेतोय. आपले संपूर्ण बटाट्यांचं साल काढून झाल्यानंतर लगेचच आपण आता ह्या बटाट्यांचे काप तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला बटाट्याची भाजी कशा पद्धतीने करून घ्यायची त्या पद्धतीने आता आपण अगदी जाड बारीक असे कट करून घेऊ शकतो. तर मी मध्यम आकाराचे आता याचे काप हे तयार करून घेते. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण बटाट्यांना काप हे करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आता आपण संपूर्ण बटाट्यांना या पद्धतीने आपण कट करून घेऊ आणि त्यानंतर लगेच आपण आता भाजीला फोडणी देऊन घेणार. फोडणी देण्यासाठी साईडला लगेच आपण एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये लगेच 1 चमचा तेल हे आपण गरम करून घ्या. तेल हे अगदी छान असं व्यवस्थित तापल्यानंतरच आपण याच्यामध्ये छान जिरे हे फोडून घ्या. आपण याच्यामध्ये जास्तीचे मसाले नाही घालणार आहोत, त्यामुळे जिरं जेवढं अगदी परफेक्ट असं आपल्या तेलामध्ये फुलेल तेवढी छान अशी आपल्या भाजीला चवही येईल. तर जिरे अगदी छान फुलल्यानंतरच आपण याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, आपल्याला भाजी ही कितपत तिखट हवी त्यानुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आपण ह्या स्टेपला टाकून घेणार आहोत. तर लगेचच आपण बारीक चिरून घेतलेले उकडून घेतलेले बटाटे यामध्ये घालून याला आता आपण मंद आचेवरती परतून घेणार. छान खमंग असे आपण बटाटे म्हणजे बाहेरून आपले बटाट्यांचा जे आवरण असतं अगदी छान खमंग होईपर्यंत आपण आता छान क्रिस्पी होईपर्यंत आता याला परतून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस ही भाजी खातो त्यावेळेस अप्रतिम अशी आपली चव ह्या भाजीला येते. म्हणून लगेच आपण गॅस हा बंद न करता मंद आचेवरती छान आपण एकसारखं चाळत याला अगदी छान असं परतून घेणार आहोत. लगेच याच्यामध्ये छान आंबट चव येण्यासाठी अगदी थोडासा मी निंबूचा रस हा घातला आहे. लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून आपण आता छान पुन्हा आणखी याला परतून घेऊया. तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती छान परतून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली बटाट्याची भाजी ही तयार आहे. लगेचच आता आपण आंबट गोड तिखट चवीची अगदी छान अशी चटपटीत कढीही बनवणार आहोत. त्यासाठी लगेच मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, भाजून घेतलेले साल काढून घेतलेले शेंगदाणे. आता आपल्याला कढी कितपत बनवायची आणि कितपत घट्टसर बनवायची त्यानुसार आपण शेंगदाण्याचा वापर करून घेऊ शकतो. लगेचच आपण चवीनुसार मीठ, छान गोड चव येण्यासाठी लगेच याच्यामध्ये मी 1 चमचा साखरही घातली. आता लगेच आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आपलं वाटण हे तयार करून झाल्यानंतर पुन्हा आणखी आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि जे आपण ताकापासून कढी बनवणार आहोत ते यामध्ये आपण थोडंसं घालून मिक्सरला पुन्हा आपण फिरून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण ताकाचाच वापर केला आहे. त्यानंतर पुन्हा मी मिक्सरला अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेतली. बघू शकता अगदी छान असं आपलं बॅटर तयार करून घेतले. या पद्धतीने हा मसाला तयार करून घ्यायचा. आता आपला हा मसाला तयार झाला आहे आणि जे आपल्याला जेवढी कढी बनवायची तेवढं संपूर्ण ताक आपण यामध्ये आत्ताच मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही याला फोडणी देऊन आणि नंतरून ताक टाकाल तर त्यावेळी काय होतं, थोडंसं गोटोड्या होण्याची शक्यता असते, म्हणून या स्टेपला आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. लगेच आपण कढीला फोडणी देण्यासाठी साईडला पातेल्यामध्ये 1 ते 1.5 चमचे आपण तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये पुन्हा आणखी अगदी थोडंसं जिऱ्याची फोडणीही लावणार आहोत. आपण त्यावेळेस देखील मसाला तयार करताना जिरेचा वापर केला आहे, म्हणून आता आपण अगदी थोडंसं जिरेचा वापर करतोय. तर अगदी गरम छान फोडणी लागल्यानंतर लगेच आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ताकाचं ते लगेच संपूर्ण यामध्ये टाकून लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला ही कढी कितपत घट्टसर हवी होती त्यानुसार आपण आता हिला उकळून घ्यायचे. का जसजसं तुम्ही उकडेल म्हणजे हिला शिजून घ्याल, उकळून घ्याल, तसतशी ही कढी थोड्या वेळानंतर म्हणजे उकडते आणि थोडी गार झाल्यानंतर पुन्हा किती घट्टसर होते. तर आपल्या अंदाजानुसार आपण हिला आता उकळून घ्यायची, कितपत आपल्याला घट्टसर हवी आणि शेंगदाण्याचं प्रमाण देखील त्यानुसार आपण करून घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आपली कढीही देखील अगदी छान उपासाची आंबट गोड तयार झाली. 4 ते 5 मिनिटं मी मंद आचेवरती छान हिला उकळून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली कढीही तयार आहे. बघू शकाल आपले उपासाचं ताट हे तयार आहे. अगदी छान असे दाणेदार मऊसूत अशी आपली साबुदाण्याची खिचडी, आंबट गोड तिखट चवीची उपासाची कढी आणि छान झणझणीत अशी बटाट्याची भाजी.